हिला झालं पेरूची लय तलब झाली बरं का. मेन गोष्ट म्हणजे हिने माझ्यापाशी केला पेरूचा हट्ट, तर हिला पेरू द्यायचा आहे.
हा मग खायचंच आहे मला पेरू.
हां पेरू पेरू वाचून एवढं काय नाडायला लागले बरं तुझं?
मग आता मग खावं वाटतं तो खावं वाटतं पेरू.
व्हायला ह्यांनी की ह्याला साडी बांधली बरं का, पिकलेलं का काय माहित बघ गडबा. ए नको बरं, कच्चा असेल रे, कच्चा असते यान. ते धूळ बसतील त्याच्यावरती, त्याच्यामुळे.
कच्चे.
कुशल राहू डायरेक्ट चोराच्या इथूनच जात जावा का बरं? तुला कसं कळत नाही बाबा? हा तो ती ओवी बघत नसताना म्हणते काकी कसली बाबा आमची चोरून नेती समजत. हा
अहो मग आता साडी बिडी बांधून ठेवलं, मग असं वाटलं मग पिकलेलंच असेल म्हटलं, बघावं पिकलेलं असेल तर तोडून न्यावं.
हां हां अयो आपण म्हणलं लाईट गेली ती, पण लाईट बी गेली ती नाही, लाईट नव्हतीच गेली.
हम्म. मग काय झालं?
तुम्ही तुम्ही बटन बंद केलं का? बघ काय झालंय, कळलं काय झालंय?
अयो
काय झालं
बटन बंद केलं, हे पाईपच निघलाय आपला.
पण काय झालंय पण मग आता काय करायचं?
आता मग काय ते पाईपाच्या ह्यानी हे करायचं,
तुला येईन का बांधायला?
ते मला नाही जमणार ना हो, तुम्हालाच करावं लागन.
मी बांधतो, चालू राहू दे.
हो
बांधू का आता?
हो बांधा की.
ही लब्बर लय दिवस झाला आणून बांधलेली, मीच बांधलेली लब्बर ही पण.
हा का?
मला तर वाटलं हेच झालं, काय म्हणते त्याला,
हम्म. काय?
मोटरच बंद झाली मेन म्हणजे गोष्ट.
हो का?
हम्म
पण हे तर निघलं, आपल्याला कळलं पण नाही तिकडं.
आपण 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 कोणत्या हेतून आलो मेन म्हणजे?
आपल्याला वाटलं <laughs> पेरू खायचं. <laughs> ते इथून आलं होतं लांब.
पिरो राहायला लांब, हे दुसरं झालं काम.
मग काय तर पेरू झालं तिकडे आहे ना वाटतं.
हम्म तो नारळ बिरळ दिसली का?
हम्म नारळ ते पकलेले आहे नारळ आहे ते.
नारळाला मालक नाही इथं.
सिरियसली?
हा म्हणे
चला मग घेऊ आपण.
नको, तुला पेरू खायचा आहे ना?
अहो घेऊ की. अरे हा आता नारळ पण पिऊ वाटतंय.
नारळ आपले इथं उद्या पिऊ.
चालेल.
तो नारळ बघितलं कुठं? आपले इथं आपले इथं नारळ बघितलं नाही?
हम्म नाही
बघितलं? आपले नारळ नारळ लागलेत की पाण्या टाकीपाशी.
हा वय
हा काय मग गौरव ये
झालं का नाही बांधून? कवर बांधता?
थांब ना, पूर्ण होऊ दे बांधायचं एवढं, मग होऊ दे.
हम्म बाबा बघा कसे बघते डोकं डोकं. <laughs>
बाबाला काय बाबा म्हणजे बाबा इथं. ओके ओके झालं बांधायचं.
ओके ना,
तर तर आता चालू करून देऊ काय मोटर?
करा.
आईला लाईटच गेली लाग पण.
लाईट गेली,
हा म्हण हो लाईट गेली, जाऊ दे. ओके देऊन बघ ना, लाईट गेली का ना? नाही बोर्डात लाल लाईट लागली असती.
थांबा.
हो नाही म्हण बोर्डात लाईट लाईटच नाही. अरे नाही म्हण बोर्डात लाल लागतं. ऑफ वर ऑफ दा बरं एक मिनिट आली तर आली.
हम्म
तसं काय ऑप्शन झालं तर
नाही ना, नाही आली लाईटच.
नाही, नाईट नाही. चल.